नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मराठा मंगल कार्यालय रावेर येथे तक्रार निवारण सभा संपन्न. गट विकास अधिकारी व ग्रामसेवक यांचे सर्वसामान्य जनतेकडे दुर्लक्ष. दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस या रोजी मराठा मंगल कार्यालय रावेर येथे यावल मतदारसंघाचे भाजपा आमदार अमोल भाऊ जावळे व मुक्ताईनगर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार विद्यमान चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या विशेष उपस्थितीत तक्रार निवारण सभा घेण्यात आली. त्या ठिकाणी jilhaparishad C O Minal madam Karanwal यांची समस्या निवारण संदर्भात विशेष भूमिका होती. तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या समस्येचे निवारण करण्यात आले. त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने घरकुलांच्या प्रश्नावर जास्त भर देण्यात आला. रावेर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांनी अवहेलना करण्यात आली. रावेर तालुक्यातील नागरिक पंचवीस ते तीस वर्षापासून अतिक्रमण जागेत कायमचे वास्तव्यास आहे, परंतु त्यांना स्वतःची जागा नसल्यामुळे घरकुलाचा कोणताही लाभ मिळालेला नाही असे स्पष्ट दिसून आले. सन दोन हजार अठरा पासून शासनाने संबंधित अधिकारी वर्ग व ग्रामसेवक यांना तसा जागा वाटप संदर्भात स्पष्ट आदेश दिल्यावर सुद्धा शासनाच्या आदेशाचं पालन केलेले दिसून येत नाही. ग्रामसेवकांच्या कामकाजावर रावेर येथील गटविकास अधिकारी विनोद मेढे यांचे कुठल्याही प्रकारचे नियंत्रण दिसून येत नाही. तसेच गट विकास अधिकारी आपल्या कामात अकार्यक्षम ठरत आहे असे आमदार व सी ओ मॅडम मिनल करनवाल यांना दिसून आले. त्यांची चांगलीच कानउघडणी यावेळेस करण्यात आली. रावेर तालुक्यातील अतिक्रमणधारकांना त्वरित जागा वाटप करून घरकुलाचा लाभ देण्यात यावा असे संबंधित ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांना सूचित करण्यात आले. अशा चांगल्या कार्यामुळे आमदार अमोल जावळे आणि आमदार चंद्रकांत भाऊ पाटील व सी ओ मॅडम मिनल करनवाल यांच्या नागरिकांकडून शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला. बघत राहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.